देवदत्त आनंद. ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरुवाक्ये, मोक्ष मूलम गुरुकृपा. दत्त दत्त असे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तुपणाची झाली भुवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. दत्त दत्त म्हणती जी वाचा, दत्तमय होई प्राण, दत्त नामाचा सोहळा घाल पडे हरिहर ब्रह्मदिका. जे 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 विद्या गुरु तुझपासून अक्षर निर्धारो, तुमचे मजवर आहे उपकार, तिसरे नेत्र दाविले मज. जे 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 गुराभिंकित आकांक्षित भेटला तत्वता, हिताचे सांगितले तुम्ही व्रत, तेच फळाले या समयाशी जाण. वंदीन स्वामी तुझ्या पायी, तुझे अर्पिले तन्मन काया, निज नामदी स्वामी शिष्य लागे आता. जे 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 गुरुदेव दत्त उतरू नेई सके आता, लावे मज निलंब पंत, मूर्जी जीव पण माझा, बोलिता झाला राजा धनाधन. श्रद्धा ऐकावे पुढे वचन, सावध करा पंचांत करण. बद्रिकाश्रमी स्थानी नांदी ऋषी महामुनी, अनुसया पतिव्रता साठ सत्तर वर्षे तपश्चर्या करे. मार्गशीर्ष पौर्णिमा अनुसया मातेच्या करकमळी दत्त प्रकटले. त्यावेळी तेहतीस कोटी देवाने बद्रिकाश्रमाशी पुष्पांचा वर्षाव केला. तेच आता ऋषींनी कथिले, सर्व जनाच्या उपयोगी आले. आनंद नामदेव ऋषी तरले. असे नामाचा महिमा अगाध असी. दत्त गुरु दत्त दत्त बोल, तेरा कौन करेगा मोल, प्रभु दत्त दत्त बोल, तेरा कौन करेगा मोल, तेरा कौन करेगा मोल, तेरा कौन करेगा मोल. जे या ठिकाणी बेलगुजरी नगरी हे गुरुवर्य समर्थ रामेश्वर महाराज, समर्थ बाळगीर महाराज, समर्थ प्रसादमल महाराज, समर्थ गंभीरमल महाराज, समर्थ दत्तपुरी महाराज, अनेक संतांच्या गुरुवर्यांच्या कृपेने पावन झालेली ही बेलगुजरी नगरी आम्हाला दरवर्षीपेक्षा यावर्षी असं या ठिकाणचं वातावरण पाहायला भे भेटलं. म्हणजे तीन वर्षापेक्षा या वर्षीचं भक्तिमय वातावरण अधिकच मोहक वातावरण वाटलं, भक्तिमय वातावरण वाटलं. कारण पाचशे वर्षापूर्वी पाचशे वर्षे रामप्रभू वनामध्येच होते, म्हणजे टेंटमध्येच होते. आणि अयोध्येमध्ये होम विधी आणि शौर्य नदीला त्या ठिकाणी कळस पूजा, जिकडे जिकडे अन्नदान होऊ लागलेलं आहे, होम होऊ लागलेले आहे. मंदिरचं काम परिपूर्ण झालं. मंदिरसुद्धा गबे गाभारामध्ये मूर्तीसुद्धा त्या ठिकाणी पोहोचली. असं भक्तिमय वातावरण आणि पूर्ण अविद्या त्या ठिकाणी सजवण्यात आलेली आहे. आणि मारुती रायांची इच्छा होती की रामप्रभूचं मंदिर व्हावं. सगळे कारसेवकाची रामभक्तांची सुद्धा इच्छा होती की रामप्रभूचं मंदिर व्हावं. या ठिकाणी मला असा भास झालं की मी बेलगुजरीमध्ये नसून या ठिकाणी मारुतीच्या सानिध्यामध्ये मी तुमच्यासह आणि तुम्ही सर्व आणि मी सुद्धा की अयोध्येमध्येच बसलो, अशी माझी त्या स्थिती स्थिती झाली. मग बऱ्याच वेळानंतर मला भास वाटलं की मी अयोध्येमध्ये नसून मी बेलगुजरीमध्ये या आनंद दत्त नाम सप्त्याला या ठिकाणी मी आलेलो आहे. नं नंतर बऱ्याच वेळा म म नंतर म म माझी स्थिती ही आज या ठिकाणी झाली. सांगायचं तात्पर्य म्हणजे यावर्षी महापूजा इतकी मोहक पूजा होती. पूजासुद्धा चांगली सजवण्यात आलती. आनंद दत्त महापूजा त्या ठिकाणी नाव त्या महापूजेला टाकलं होतं. फुलांनी रंगी बेरंगी फुलांनी पूजासुद्धा सजवण्यात आलेली होती. म्हणजे सांगायचं म्हणजे मी या ठिकाणी अधिक वेळ घेत नाही, कारण हे प्रथेचं युग आहे. मग प्रथेचं युग आहे, कोणालाही बसायला फुरसत नाही. मग या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की ही कर्मभूमी आहे आणि कर्मभूमीमध्ये तुम्हा आम्हाला हा जन्म आपल्याला या भारतभूमीमध्ये जन्म मिळालेला आहे. म्हणजे आपलं प्रेम भाग्य आहे, कारण या भारत भारतामध्ये अनेक देशाला म माता म्हणतात, पण भारताला माता म्हणतात. म्हणजे श्रेष्ठ भूमी, ऋषी ऋषींचा हा भारत देश आहे. ऋषी व्यासांनी चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाची निर्मिती केली. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहून ज्ञानाचं आणि गुरुचं महात्म्य किती आघात आहे. ज्ञानेश्वरीतून तुम्हा आमच्यापर्यंत पोहोचलं. तुकाराम महाराजांनी गुरूंची भक्तीतून म्हणजे या जीवनामध्ये आपण कसं जगावं ती म्हणजे गीत ते तुकाराम गाथेतून सांगितलं. ते दासबोधातून रामदास स्वामींनी सुद्धा आपण जीवनामध्ये कसं जगावं आणि गीतेने सुद्धा कुरुक्षेत्रावर कृष्ण भगवंताने अर्जुनांना कुरुक्षेत्र कुरुक्षेत्रामध्ये ज्ञान दिलं. तसंच म्हणजे राजा धनार्दन राजा सर्वभौम राजा होता, प्रजेला मुलासारखं पालन करणारा होता, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण जाणणारा होता, प्रजेचं मुलासारखं पालन करणारा होता. पण तरी सुद्धा त्यांनी विचार केलेला आहे. त्यांनी काय विचार केला? कोणाचे शरीर कोणाचे घर, जाणे हा विचार आत्माराम. हे शरीरही आपलं नाही, दिसतं तेही नाश पावणार आहे, तुम्ही आम्ही सुद्धा नाश पावणार आहोत. मग शाश्वत काय आहे? शाश्वत म्हणजे गुरुने दिलेलं नाम हे शाश्वत नाम आहे. ज्या नामाने आर्लक राजा, यदू राजा, ऋषी मुनी, जपी तपी, सिद्ध साधक, रती महारथी गुरु नामाने तरून गेलेले आहे. गुरु संत कुळीचा राजा, गुरु प्राण इसावा माझा, गुरुविन देव पाता नाही त्रिभुवन. गुरु सुखाचे सागर, गुरु देहाचे डोंगर, कदा काळ डगमेना. गुरु कामधेनू गाय, गुरु संता कुळी डुबत असे. असे हे गुरुचं महात्म्य आहे. तुमच्या या नगरीला गुरुवर्य गंभीर महाराज, गुरुवर्य समर्थ बाळगीर महाराज यांच्या राहेर क्षेत्रामध्ये त्यांनी अवतार घेतला आणि रामेश्वर महाराजांनी नेपाळला अवतार घेतला आणि रामेश्वर माऊ माऊली आणि समर्थ बाळगीर महाराज तुम्हा आम्हाला म्हणजे जीवनांना उद्धारण्यासाठी आणि आपण सन्मार्गांना लावण्यासाठी रामेश्वर महाराज नेपाळहून कोलंबीला आले आणि समर्थ बाळगीर महाराज राई क्षेत्रामध्ये जन्मले. दोन्ही समकालीन संत होते. रामे बाळगीर महाराज ज्या ज्या वेळेसमध्ये बाळगीर महाराज अडचणीमध्ये आले त्या त्यावेळेस बाळगीर महाराजांना रामेश्वर महाराजांनी सोडलं. शंकराचार्याचं भ्रमण या नांदेड जिल्ह्यामध्ये भ्रमण कर करत शंकराचार्य शिष्यमंडळींना घेऊन या नांदेडच्या काही भागामध्ये पोहोचले.
आणि त्यांच्या भक्तांनी सांगितलं की बाळगीर महाराज महाराज म्हणजे सा म्हणजे दत्तांचा महिमा सांगून, आनंद नामाचं महत्त्व सांगून आमच्या माळी आपल्या माळी काढू लागलेत आणि बाळगीर महाराजांच्या माळी घेऊ लागले आणि तेच नाम घेऊ लागले. त्यावेळेस शंकराचार्यांनी बाळगीर महाराजांना त्रास द्यायचं सुरुवात केलं. मग रामेश्वर महाराजांना ही बातमी कळाली. रामेश्वर महाराजांनी काळ्या या देवपुरी महाराजांच्या मठ मठामध्ये संत संमेलन बोलवलं. अनेक संत मंडळी त्या ठिकाणी आले. संत संमेलन सुरू झालं. शंकराचार्य सुद्धा त्यांची फौज घेऊन त्या ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी चर्चासत्र सुरू झालं. त्यावेळेस रामेश्वर महाराजांनी शंकराचार्यांनी प्रश्न मांडला की की रामेश्वर महाराजांनी प्रति उत्तराचा मारा त्या ठिकाणी सुरुवात केलं. चर्चा चरली, प्रश्नाचे थंडी मार त्या ठिकाणी होऊ लागली. त्यावेळेस रामेश्वर महाराजांनी सांगितलं, ज्याची दृष्टी सम झालेली आहे, द्वैत भाव संपला आहे, ब्रह्मी ब्रह्म तो आणले, ते चरण सानवले गुरुरायाची. बाळगीर महाराजांची दृष्टी म्हणजे ब्रह्ममय झालेली आहे. त्यांची दृष्टी गेलेली आहे, विकार त्यांचे मावळलेले आहेत आणि त्यांची दृष्टी भगवंतमय झालेली आहे. आणि ब्रह्मण कुळामध्ये जर जन्म घेतला आणि ब्रह्मण कुळाचे जर गायत्री मंत्राचा जप करत नसेल, ब्रह्म ब्राह्मण समाजामध्ये येऊन जर त्याचं जर आचरण करत नसेल तर ब्राह्मण समाजामध्ये जन्माला येऊनही व्यर्थ आहे. जो ब्रह्मस्थितीला पोहोचतो आणि भगवंताचं चिंतन करतो, स्वतःला विसरून भगवंताच्या नामामध्ये बुडतो आणि तोच ब्रह्मवेत्ता आहे. तो असे म्हणल्यानंतर टाळ्याचा कडकडा झाला. सांगायचं म्हणजे रामेश्वर महाराजांनी बाळगीर महाराजाला संकटातून काढलं. कोणतंही जर कार्य करायचं असेल तर रामेश्वर महाराज महाराजांकडे बाळगीर महाराज येत होते. बाळगीर महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये तीन अध्याय तुम्ही वाचा, म्हणजे कोलंबीचं महात्म्य काय आहे ते तुम्हाला कळेल. रामेश्वर बाळगीर महाराजांचा त्या ठिकाणी काय के आहे, रुई पिंपळगावला सप्ताह चालू होता. तिन्ही संत मंडळी त्या ठिकाणी बाळगीर महाराज, रामेश्वर महाराज दरवर्षी काय करत होते, सह्याद्रीला जात होते. सह्याद्रीशी जावे, जीवनमुक्त व्हावे, श्री दत्त भेटावे जीवलग. त्या सह्याद्री पर्वतांना जात होते, शिखरचं दर्शन करत होते, अनुसया माता रेणुका मातेचं दर्शन करत होते.
आणि शिखराला जाऊन शिखरच्या महाराजांचं दर्शन करत होते. त्यावेळेस भारती महाराजांनी सांगितलं की आता आम्ही काही दिवसाला जाणार आहोत. त्यावेळेस रामेश्वर महाराजांनी सांगितलं की तुमच्या मागोमाग आम्ही बी येता. आणि त्यावेळेस बाळगीर महाराजांनी सांगितलं की रामेश्वर महाराज तुमच्या मागं आम्हीही पण येता. त्यावेळेस काही दिवसानंतर शिखरचे महाराजांनी देह ठेवला आणि त्यांच्या तिरवीला रामेश्वर महाराज गेले, बाळगीर महाराज गेले. आणि मग काही दिवसानंतर बाळगीर महाराजांनी रोई पिंपळगावला सप्ताह चालू केला. आणि मग रामेश्वर महाराज त्यांना भेटायला गेले आणि रामेश्वर महाराजांनी भेटायला गेले. दोन्ही संतांचा त्या ठिकाणी विचारसत्र चालला. त्यावेळेस रामेश्वर महाराजांनी सांगितलं बाळगीर महाराजांना, आता काही दिवसांनी आम्ही आम्ही सुद्धा जाणार आहे. बाळगीर महाराजांनी सांगितले की काही दिवसाला आम्हीही जाणार आहोत. मग त्यानंतर बाळगीर महाराजांना रुई पिंपळगावला रामेश्वर महाराज भेटले आणि कोलंबीला आले. काही दिवसानंतर रामेश्वर महाराजांनी देह ठेवला. मग त्यांच्या संस्कारांना बाळगीर महाराज सुद्धा आले आणि तिरवीला पण बाळगीर महाराज त्या ठिकाणी आले. बाळगीर महाराजांची इच्छा होती की आपला देह कोलंबीलाच देह जावो, अशी बाळगीर महाराजांचं इच्छा होती. त्यावेळेस बाळगीर महाराज तिरवी नाले, जेवण झालं आणि बाळगीर महाराजांचा त्या ठिकाणी जीव कासावीस होऊ लागलेला आहे. तर शिष्यमंडळांनी मग त्या ठिकाणी केलं, इथं जर बाळगीर महाराज जर गेले तर आपलं या ठिकाणी आपलं महत्त्व या ठिकाणी राहणार नाही. मग त्या ठिकाणी मेना काय केलंय, गडबडीने मेना काढलं आणि लगबगीने नांदेडच्या दिशेने नेला. आणि त्या ठिकाणी काय केले, त्या ठिकाणी उंबराचं झाड आहे आणि एक विहिरीचा झरा होता. आणि त्या ठिकाणी काय केलं की मेना उतरला आणि बाळगीर महाराजांनी त्या ठिकाणी पाणी मागितलं आणि पाणी मागितलं, पाणी पिले आणि बाळगीर महाराजांनी म्हणले आता का आमचं येणं जाणं सरलं. आणि त्या ठिकाणी बाळगीर महाराजांनी ते ठेवलं. सांगायचं म्हणजे बाळगीर महाराजांना सुद्धा कोलंबीचं किती महात्म्य होतं हे बाळगीर महाराजांना सुद्धा कळालं आणि रामेश्वर महाराजांना सुद्धा कळालं की बाळगीर महाराजांचं महत्त्व किती आगा आघात आहे. म्हणजे दोन्ही संत समकालीन होते. दोन्ही संतांनी त्या ठिकाणी अनंत संप्रदायाचा प्रचार केला आणि अनेक संतांनी चातुर्मास केला. या ठिकाणी याचे चोळक्याचे आनंदपुरी महाराज आम्हाला तुम्ही या ठिकाणी बोलवलं बोलवलं आणि आमचेही असं सौभाग्य आम्ही समजतो, कारण या ठिकाणी मारुती रायाचं मंदिर असं दिव्य आणि तेजस्वी मूर्ती आहे. आम्ही महाराष्ट्र, आंध्रा, कर्नाटक, चार धाम, सप्तपुरी, गंगासागरपर्यंत गेलो, पण तुमच्या गावामध्ये जशी मूर्ती आहे तशी मूर्ती मी आजपर्यंत पाहिली नाही. कधी तुमच्या गावाला आलो की मला या मारुती म्हणजे जसं लेकीला आपल्या आईला भेटावंसं वाटतं तसं मी बेलगुजरीला आल्यानंतर मला मारुती रायाच्या चरणापाशी जाऊन मारुती रायांचं दर्शन घ्यावंसं वाटतं. असं मोहक मूर्ती आहे. या गावाचं सुद्धा तुम्ही गावकऱ्याचं सुद्धा प्रेम भाग्य आहे. त्या मूर्ती कारागिरांनी या ठिकाणी असा इतिहास आहे, या ठिकाणी त्यांनी इथं राहून मूर्ती बनवली बनवली त्यांनी अशीच मूर्ती बाहेर गावाला बरेच गावाला बनवण्याचा प्रयत्न केला, पण ती मूर्ती त्यांना साध्य झाली नाही. मग ते मूर्ती कारागीरचंही वैराग्य आणि त्यागमय त्यांचं आचरण शुद्ध होतं आणि तुमच्या सर्व गावकऱ्यांचंही आचरण रायांची अशी भव्य दिव्य मूर्ती या ठिकाणी बसली आणि मंदिरसुद्धा गावकऱ्यांनी चांगलं असं दिव्य भव्य असं मंदिर या ठिकाणी बांधलं. आणि अशा या राम भक्ताच्या सानिध्यामध्ये तुम्ही सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी.